धावत्या एसटी बसनं पेट घेतल्याची घटना सटाणा येथे समोर आली असून चाळीस प्रवाशांना घेऊन ही एसटी बस प्रतापपूरकडे जात असताना खिरमणी फाट्यावर बसच्या समोरील भागानं पेट घेतल्याचं पाहून चालकाने प्रसंगावधान राखून तातडीनं बस थांबवली आणि सर्व प्रवाशांना खाली उतरवलं. त्यामुळे सर्व प्रवाशांचा जीव वाचलाय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत बस जळून खाक झाली होती. आगीचं कारण अस्पष्ट असून वाढत्या तापमानामुळे शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. चाळीस प्रवाशांसाठी समय सूचकता दाखविणारा चालक देवदूत ठरलं हे मात्र नक्की.
अंजनी सूर्य लॉन्स अँड गार्डन आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम, पाहुण्यांसाठी दोन रूम अटॅच एस बी, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डीजे शिवरुद्र आणि डीजे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास त्र्याऐंशी शून्य सहा. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा पंच्याण्णव दहा, तसेच
नव्याण्णव बावीस एकतीस त्रेचाळीस पंधरा.
अजय निकम, सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस एकोणनव्वद बावन्न. श्याम निकम, अठ्ठ्याण्णव बावीस बासष्ट शून्य सहा बावन्न. संजय निकम, ब्याण्णव सव्वीस त्र्याण्णव बावीस पस्तीस. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अंजनी सूर्य लॉजिंग अँड बोर्डिंग, प्रशस्त रूम बेड सह अटॅच एस बी, गरम पाण्याची व्यवस्था.